ते माध्यमात जास्त चांगलं आहे.
मी लक्ष्मीकांत दुर्गे
तुमचे वडील वारले, त्याच्यावर तुमचा काही आक्षेप आहे का?
एक मिनिट, झालं सुरू झालं?
केसचं नाव सांगतो मी. लक्ष्मीकांत दुर्गे यांचं.
परत एकदा.
इथे उभे राहा, इथे उभे राहा, बाहेर नाही बोलत आलं पाहिजे मला.
इकडे इकडून इकडून ये.
इकडून बेटा, इकडून.
हे नाही तर मग
झालं, आलं ते.
आलंय का?
जवळून घे, आवाज क्लिअर आला पाहिजे.
जवळून घे बाईट.
बोला.
तुम्ही बोला.
तुमच्या बांधावर मंडळ अधिकारी आतापर्यंत पोहोचले की नाही?
ना, आमचा मंडळ अधिकारी पोहोचले, त्याच्या आधी त्यांनी आम्हाला निर्णय दिलेला होता. त्या निर्णयाची उल्लंघन त्या पुढच्या व्यक्तीने केलं. या सरांनी सांगितलेलं होतं की तुम्ही तुमची त्यांनी त्यांची बांधी खोदून घ्यावी, पण त्यांनी आपली बांधी खोदली नाही. तरीही सरांनी त्याच्यावर परत आक्षेप घेतला नाही, परत विचारणाही केली नाही की तू का बरं बांधी खोदली नाही. पटवाराकडून माहिती घेतली नाही आणि पटवाराकडून कुठलाही अहवाल सुद्धा सरांनी मागितला नाही.
आतापर्यंत तुमच्या बांधावर तलाठी आणि मंडळ अधिकारी कोणतेच पोहोचले नाही आहे, तरी त्याच्यावर
तलाठी आमच्या इथे तलाठी पोहोचलेला आहे. मंडळ अधिकारी एक वेळा आमच्या बांधावरती येऊन गेले, पण त्यानंतर पुढचा जो निर्णय आहे तो त्यांनी कुठलाही निर्णय आम्हाला दिला नाही. फक्त वेळोवेळी वेळोवेळी आम्हाला टाळत गेले आणि त्याची बाजू मांडत गेले. माझे वडील पंच्याहत्तर वर्षाचे होते तरीही त्यांनी कुठली किंमत नाही. सिनियर सिटीजन असताना त्यांना थकवा येत होता, त्यांच्या हृदयाला त्रास होत होता, कदाचित त्यांना दम लागत असेल, हे सर्व असून सुद्धा यांनी कुठलीही त्याची कदर केली नाही आणि पुढच्या व्यक्तीचीच वारंवार बाजू घेतली.
बालाजी साहेब साहेबाबद्दल तुम्ही काय बोलणार?
अत्यंत निष्क्रिय व्यक्ती आणि कुठल्याही आमच्या कुठल्याही कार्यामध्ये त्यांनी आम्हाला मदत केलेली नाही. फक्त एकच मी बोलू शकतो, त्या व्यक्तीने पुढच्या व्यक्ती ती वारंवार बाजू का घेतली, त्याच्याकडून असं यांना काय मिळालं जे आम्ही यांना देऊ शकलो नाही, आणि त्यावरती त्याच्याकडून बाजू घेऊनच त्याला वारंवार निर्णय दिले आणि आमचं संपूर्ण केस प्रत्येक वेळी दाबण्याचा प्रयत्न केला. दुसरे यांनी काही केलेलं नाही.
जोरात.
लक्ष्मीकांत दुर्गे यांचा पुतण्या बोलत आहोत. त्यांची तारीख कोर्टामध्ये चालू होती भलावई साहेबाकडे. यांच्या निष्क्रियपणामुळे त्यांचा जीव गेला आहे.
त्यांना जबाबदार
ज्यांना जबाबदार शासनच आहे.
आणि त्यांना जबाबदार शासनासोबत ज्याच्यासोबत आमचा वाद सुरू आहे तो आहे, कारण की त्यांनी अर्वाच्य भाषेमध्ये अनेक वेळा आमच्या वडिलांचा अपमान केलेला आहे.
आणि भलावी साहेब असताना सुद्धा तो अर्वाच्य शब्दामध्ये बोलला आहे बांधावर, त्याच्यामुळे त्यांना तो त्रास झाला, ते दुःख सहन नाही झालं, त्यांच्या ते जिवारी लागल्यामुळे त्यांचा मृत्यू झाला.
आतापर्यंत तुम्ही किती फेऱ्या मारल्या आहेत तहसीलला?
ते दहा बारा वेळात आम्ही येऊन गेलो आहे तारखेला वगैरे प्रत्येक वेळेस
पण तितक्या वेळी मात्र पुढचा पुढचा व्यक्ती आला नाही.
त्यावर त्यांचं प्रत्युत्तर त्यावर त्यांचं प्रत्युत्तर काय भेटलं तुम्हाला बालाजी साहेबांचं?
तितक्या वेळी बाबा असताना ज्या ज्या वेळेला बाबा इथे येत होते, साधारणतः चार पाच वेळेला आम्ही आले असतील.
आलो होतो. त्यावेळेस त्यांनी फक्त एकच सांगितलं, आपण समझोता करून घेऊ, मी येतो, पाहतो, करतो, फक्त हेच दिलं, बाकी काहीच नाही. तुम्हाला मामले कोर्टामध्ये जायचं असलं तुम्ही जाऊ शकता, करू शकता, जे मला जे वाटते ते करा.
आणि ते अरे रावीच्या भाषेत आवाज
तुम्हाला बालाजी साहेबांनी म्हणजे कोणत्या भाषेमध्ये, कोणत्या याच्यामध्ये हे केलं आहे शब्दामध्ये?
त्यांनी आम्हाला समजावून सांगण्याचा प्रयत्न कधीच केला नाही, वारंवार आम्हाला टाळण्याचा प्रयत्न केला आणि त्याची बाजू घेऊन ते बोलत होते. आणि त्याचे शब्द आम्हाला लोकांनी जे सांगितले किंवा समोर ज्या पद्धतीने तो बोलत होता तसं मग त्याचे हे शब्द आहे की माझं तुम्ही काही करू शकत नाही, तहसीलदार वगैरे मी माझ्या खिशात घेऊन फिरतो, हे सुद्धा त्याचे शब्द आहेत. आमच्यासोबत पत्रकार माहिती अधिकाराच्या मॅडम होत्या, त्या मॅडम असताना सुद्धा मॅडमचा मॅडमला सुद्धा तो अपमानास्पद बोलला. भलावी साहेब सुद्धा मॅडमशी बोलताना कधीही चांगल्या पद्धतीने आणि समजवतीने बोललेलं नाही. मॅडम स्वतः त्या सांगतील.
मी या घटनेची, संपूर्ण घटनेची स्वतः साक्षीदार आहे. श्री लक्ष्मीकांत दुर्गे यांची शेताच्या बांधीची जी केस आहे त्या केसमध्ये मी वारंवार इथे माझे अर्ज दिले, माझ्या समितीच्या लेटरहेडवर यांना निवेदन दिले की पहिल्या समझोत्याच्या केसवर यांनी उल्लंघन केलेलं आहे, तुम्ही काय कार्यवाही करता. अशा परिस्थितीत या भलावी साहेबांनी मला काय करून होते ते करून घ्या या भाषेत बोलले. त्यानंतर मी तहसीलदार साहेबांकडे गेले, म्हटलं साहेब असा असा माझा अर्ज आहे. तर त्यांनी मला एक सल्ला दिला, मामलेदार ॲक्टनुसार केस चालवा, नंतर तुम्हाला पोलीस प्रोटेक्शन देण्यात येईल. त्यानंतर मी ही केस मामलेदार ॲक्टनुसार चालवली. चालवल्यानंतर तो प्रत्येक वेळी यायचा भलावी, प्रत्येक वेळी भलावी साहेब प्रत्येक वेळी का लक्ष्मीकांत दुर्गे काकाजींवरती एकच प्रेशर आणायचे, बॉदरेशन आणायचे की समझोता करा, समझोता करा, समझोता करा. शेवटी एक दिवस मी ना राहून चिडून गेले आणि म्हटलं समझोता होणार नाही, तुम्ही मामलेदार ॲक्टनुसार केस चालवा आणि आम्हाला मेरिट लिस्टनुसार निकाल द्या. तर त्याला उत्तर द्यायला सुद्धा दोन तीन तारखा यांनी घेतल्या. ते त्यांनी उत्तर जे आणलं एका साध्या पेजवर लिहून आणलं, ना की कोणत्या वकिलाच्या ह्याच्यावर लिहून आणलेलं नाही. वकिली भाषेत, न्यायालयीन भाषेत त्यांनी उत्तर लिहून आणलेलं नाही. त्यानंतर त्यांनी प्रत्येक वेळी म्हणजे त्यालाच बोलायला भलावीच्या साहेब चान्स द्यायचे, काकाजींना किंवा आम्हाला बोलायला चान्स द्यायचे नाही. मला स्पष्ट तो व्यक्ती भलावी साहेबांसमोर म्हणत होता का ही बाई कोण, ही कोणमध्ये बोलते. मी तेव्हा सुद्धा मी यांना लेखी उत्तर मागितलेलं की मी का बोलू शकत नाही, मला लेखी देण्यात यावं. त्यावेळेस मग हे सगळं वातावरण शांत झालं आणि त्यानंतर मला मग केसवरती बोलता आलं. पण त्यानंतर जेव्हा भलावी साहेब मीच त्यांना तारीख मागितली, म्हटलं शेताची पाहणी करायला कधी येतात, तेव्हा त्यांनी मला तारीख दिली. तारीख दिली तर पहिले त्याला सांगतात, तलाठ्याला सांगतात, तलाठी त्याला सांगतो आणि रात्रीचे साडेदहा अकरा नंतर आम्हाला सांगण्यात येते. वेळेवर आम-, त्यांचे मुलं नागपूरला राहतात, वेळेवर ते लोक तिथं पोहोचू शकत नाही. अशा परिस्थितीत भलावी साहेब म्हणजे ही जी सतत चाललेली जी अरेरावी आहे ही सहन करण्यायोग्य नाही आणि स्पष्ट दिसून येते की त्यांची काहीतरी साठगाठ झालेली आहे. त्यामुळे प्रेस मीडियाच्या लोकांना सुद्धा ते मानून नाही राहिले, त्यांच्यासोबत सुद्धा अरेरावी करत आहे. तिथे आल्यानंतर पाहणी, शेताची पाहणी करायला आल्यानंतर भलावी साहेबांसमोर तो वाक्य म्हणतो की मी या बांधीपर्यंत पेरतो, काय करते तर पाहून घेईन. त्याच्यानंतर हा म्हातारा जवानपणात चांगला होता, मा-, म्हातारं झाल्यावर माहीत नाही याला काय चळ लागलं, अशा भाषेत तो उद्धट भाषेत त्या काकाजींना बोलत होता. या मला तरी असं वाटतंय की याच शब्दाचं काकाजींनी टेन्शन घेतलं आणि चोवीस तासाच्या आत त्यांना ॲडमिट करावं लागलं, त्यांचा मृत्यू झाला.
त्या गोष्टी केलेल्या आहेत
पूर्ण होऊन जाऊ द्या.
सगळंच होत जाऊ द्या, सोक्षमोक्ष लावायचं आपल्याला या प्रकरणाचं, सोक्षमोक्ष लावायचं आपल्याला.
यांनी, त्या गोष्टी केल्या आणि इतकंच नव्हे,
आणि एवढंच नाही, हे प्रकरण अख्ख्या महाराष्ट्रात गाजवायचं. हे सोपा विषय नाही आहे भलावी साहेबांनी, एवढं सोपं आहे.
मॅडम साक्षीदार आहे, मॅडम साक्षीदार आहे.
फार लाईटली घेतलं त्यांनी आपल्याला, फार लाईटली घेतलं.
मला तर फारच लाईटली घेतलं सर,
राज्यभर संघटना आहे साहेब साहेब आमची.
काय लाईटली घेतलं मॅडम, काही तुम्ही नका सांगत जाऊ.
फारच लाईटली घेतलं.
तुम्हाला असं वाटलं का मॅडम एकट्याच आहेत म्हणून?
अरे एकट्याचा विषयच नाही आहे ना. आमच्याकडे सगळे आले, सगळेच पत्रकार असते, त्यांच्या बाजूने होते ते सगळेच पक्षकार असते.
साडेसातशे पत्रकार आहेत अख्ख्या महाराष्ट्रात माझ्या समितीमध्ये.
आम्ही काही असं कोणाला वाईट शब्दात बोलत नाही आणि कोणाला काही बोलत नाही.
पण तुम्ही फार लाईटली घेतलं,
बाबा वारंवार त्यांनी
मी लाईटली घेतलंच नाही
आजही तुम्ही लाईटली
काकांना आपण
ना.
घेतलेलं आहे. तुमची वाक्यरचनाच तशी आहे.
समजवण्यासाठी प्रयत्न का करत?
अहो हे दोन महिने प्रकरण त्या तारखेला ते झालं होतं फिनिश, तेव्हा आदेशही होणार होती.
काका जाण्याच्या आधी चार महिने जवळपास हे प्रकरण चालू होतं.
कुठं हो? कुठं चालू होतं?
काका जाण्याच्या आधी दोन महिने, एक मिनिट, दोन
कुठं चालू होतं? त्याच्या अगोदर होतं ते एका महिन्यात जवळपास लागला असेल. म्हणजे हे एंट्री केली यांनी,
हा कधी दाखल
बाबा असताना इथं पाच तारखा झालेल्या आहे.
यांनी एंट्री केल्यावर याने म्हटलं
बाबा असताना पाच
पाच
का
तारखा झालेल्या आहे.
तारखा झाल्या आहेत.
पाच तारखा झाल्या आहेत त्याच्या आधी भलाई साहेब, पाच तारखा झाल्यात
मा मामलेदार ऍक्ट मध्ये प्रकरण टाकतो, यानं टाकलं.
तुम्ही एका नोटीसला मिळाला नाही म्हणून
ऑलरेडी मामलेदार प्रकरणाच्या.
कोणाकडे कोणाकडे
मामलेदार ऍक्ट मध्ये गेलो आम्ही.
मामलेदार ऍक्टच्या पाच तारखा झाल्या.
झाल्या ना, मी नाही थोडी म्हणून राहिलो.
आणि अजून एक महत्वाची गोष्ट
ऍक्शन काय केलं?
ऍक्शन कशी होणार आहे मग? जेव्हा आम्ही मोका पाहिला त्याच्यानंतर ऍक्शन होणार होती त्याच्यावरती.
सर, अजून एक महत्वाची गोष्ट, आम्ही मामलेदार ऍक्ट मध्ये कसं गेलो हे सांगतो तुम्हाला.
असं थोडी होणार का अगोदर तुम्ही हे नाही लागणार आहे?
सरांना आम्ही निर्णय द्यायला सांगितलं, यांनी समझोताचा निर्णय दिला. समझोताचा निर्णय मान्य नव्हता, मान्य नव्हता म्हणजे मान्य केला असता आम्ही, काही प्रॉब्लेम नव्हता. मान्य कसा केला असता? जर त्यांनी स्वतःची बांधी खोदून घेतली असती तर. त्यांनी स्वतःची बांधी खोदली नाही, आमच्याच बांधीला खोदलं.
बरोबर. हा
त्यानंतर परत आम्ही सरांकडे आलो, आम्हाला सांगितलं निर्णय द्या. सर म्हणा समझोता करून घ्या, समजा होय होता समजा आम्ही म्हटलं समझोता झाला.
आपल्या समिती समितीचे लेटर हेडवर आहे.
त्यावेळेस मॅडमनी सांगितलं की आम्ही समझोता करत नाही, आम्ही मामलेदार ऍक्ट मध्ये जातो.
मग झालं ना, तेव्हापासून प्रकरण चालू आहे ना.
जा म्हणजे तुम्हाला कुठं जायचं मामलेदार ऍक्ट मध्ये जा म्हणे, त्याच्यानंतर पाहू म्हणे. या उद्धट भाषेमध्ये सर मॅडमशी बोललेले आहे.
त्याच्यात
बर,
हो,
कोणत्या मॅडम सोबत
म्हणजे
माझ्याशी सतत उद्धट भाषेत बोलले आहे.
बोलला? नाही बोलला मी, नाही
म्हणजे म्हणजे याचा अर्थ
सर बोलले, सर बोलले
बोललो, नाही बोललो मी.
सर बोला, याचा
सर बोलले.
काही नका सांगत जाऊ.
अर्थ मामलेदार ऍक्ट मध्ये जा, काय करायचं ते करा, नंतर पाहू.
मामलेदार ऍक्ट मध्ये. हा,
काय तू होता ना, ही भाषा बरोबर आहे
हो हो, जा जाऊ शकता म्हणे तुम्ही.
अरे जाऊ शकता नाही म्हणणार तर काय म्हणणार तुम्ही?
का
जेव्हा आग्रह केला का आम्ही असं असं करत आहोत,
जेव्हा आग्रा म्हणजे तुमचा निर्णयच बरोबर नाही आला
सर?
साहेब,
सर
अरे तर निर्णय लागला असता ना, त्याच्यावर नंतर प्रकरण चालू
साहेब, तर मग काय करणार? तेव्हा लागला असता साहेब.
तुम्ही तुम्ही वास्तविक पाहता जाऊ
झाल्यावरती ते सुरू झाला.
आरडाओरडा करून प्रकरण दबणार नाही साहेब.
शकता म्हणण्याची वेळ
भलावी साहेब, आरडाओरडा करून प्रकरण दबणार नाही.
तुम्ही आता नाही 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 आता नो, आता तुम्ही काही बोलू नका. आता खूप बोललं झाला ते.
हे नेहमी यांचं असंच आहे, या साहेबांचं नेहमीच असं आहे.
आता तीस तारखेनंतर जे काही ते काही लागत आहे.
तुम्ही आमच्या आवाज गप्प करून काही नाही होणार आहे.
अरे मी मी काय करून राहिलो तुमचं?
आमच्यावर आरडा
आमच्या लेखणीत ताकद असते.
अरे बाबा करा ना आता, तुम्हाला जे करायचं असेल ते करा ना. आता तुम्ही आता जसं ला, लागलेच आमच्या मागे.
तुम्ही प्रशासनाने तुम्हाला जशी ताकद दिली आहे तशी लेखणीची ताकद आम्हालाही दिली.
अरे हो ना बाबा, मी नाही थोडी म्हणून राहिलो, मी काय बोलून राहिलो का त्याच्यावरती?
तुम्ही आमचं फक्त आरडाओरडा करून आवाज वाढून गप्प नाही होणार.
मग आरडाओरडा तुम्हीच तर आरडाओरडा करायला सुरुवात केली हो.
प्रत्येक वेळी आल्यानंतर त्यालाच बोलायला.
तुम्ही आम्हालाच गप्प करताय.
तुम्ही म्हणे माझा आवाज मोठा आहे.
हा जा जा तारखेला या, जा जा तारखेला या. म्हणजे आम्ही वेडे आहोत का?
अरे तर तारखेला या ना आता तीस तारखेला.
मी जालन्यावरून आलोय साहेब, तुम्हाला भेटण्यासाठी जालन्यावरून आलोय.
अरे तीस तारीख आहे, तीस तारखेला या ना. अरे बाबा तर सांगितलं ना तुम्हाला फॅक्ट.
काय आहे त्याच्यात तिथं तुम्ही धान्यावर आले ते मान्य करत ना.
सर, एकच झालेला आहे, आपण खिसा रिकामा केला नाही, त्यांनी खिसा रिकामा केला.
रिकामा करायच्या गोष्टीच नाही हो.
याच्या व्यतिरिक्त इथं दुसरं मला काही दिसत नाही.
अरे मी तर मी तर पाहिले
काही दिसत नाहीये म्हणून त्यांनी
हेच दिसून
नाही
का बरं रस्ता
येते, म्हणजे एकंदरीत या प्रकरणामध्ये हेच दिसून येते.
माझ्या आला माझ्या काही संबंध नाही.
माझे बाबा असताना, वयस्कर माणूस इथे असताना सरांनी फक्त त्याची बाजू घेतलेली आहे
मी पाहिलेला
प्रत्येक वेळी
आणि बाबांना वारंवार चूप बसवलेला
विरोधीला.
प्रत्येक वेळी
आहे. तुम्ही थांबा, तुम्ही थांबा, हा तो बरोबर आहे, तुम्ही थांबा, तू बरोबर आहे.
तर तिकडे उभे राहत होते ते.
बाबा माझ्या मागे मागे उभे राहत होते.
शेवटी मी खुर्ची द्यायची त्यांना बसायला, म्हटलं बसू द्या यांना.
काय सांगून राहिलेलं आहे? मग खुर्चीवर बसलेला म्हणून काही करावं का?
म्हणजे एवढी सुद्धा माणुसकी नाही साहेबांमध्ये,
खुर्चीवर बसल्या म्हणून काही करावं का तुम्ही?
अहो काही नाही करत हो
तुम्ही पाहिले
तुम्ही तुम्ही
तुम्ही, काय काही
नाही,
अपमानित केलं आणि तुम्हा लोकांच्या टेन्शनमुळे माझे बाबा गेले.
एलिगेशन नका करा त्यांचे.
तुम्ही सिनियर सिटीजन असताना त्यांना कधी चेअरवर बसवलं का? कधी
काय
उभे राहत होते ते इथं.
उभेच राहत होते तिथं तुमच्यासमोर?
सन्मान दिला.
सिनियर सिटीजन होते, प्रत्येक वेळेस तारखेला
केव्हा?
अरे केव्हा म्हणजे जेव्हा
आले तर
अरे पण तारखेवर असल्यावर तारखेला जेव्हा
येत होते तेव्हा
म्हणजे अर्धा तास
मोका ते
सिनियर
एक तास तो माणूस उभा राहत होता, बिना पाण्याच्या पडला होता इथे.
अर्धा अर्ध्या तासाची गोष्टच नाही ना, दहा ना पंधरा मिनिटाचं काम असते ते तारखेला.
या साहेबांना सिनियर सिटीजनचा मानधन काहीही नाही.
आरोपी सारखे इथं उभे राहत होते.
सिनियर सिटीजन आहे, त्यांना सन्मानाने बसवलं पाहिजे.
तारखेवर आल्यावर सगळ्याला मी बसवत नाही मॅडम, समजलं का?
हे काहीही या साहेबांना म्हणजे विनयशीलता ह्यांच्यामध्ये तर मला दिसतच नाही आहे.
हा
आजही दिसली नाही, आजही दिसून नाही आली.
एक प्रशासनिक अधिकारी म्हटल्यानंतर जसं त्यांनी
आता पाहिलं तुम्ही
आजही सौजन्याची भाषा नाहीच आहे साहेबांची,
वागणं हवं, सौजन्यपूर्ण वातावरण यांचं अजिबात नाही.
आजही सौजन्याची भाषा नाही,
कोणाचंही म्हणणं शांततेत समजून घेणं ह्यांच्या पथ्यातच पडत नाही, भूमिकेतच नाही.
ते भूमिकेतच नाही दिसत नाही यांच्या. आजही यांची भाषा जी आहे ती अरेरावीचीच भाषा आहे. आपण कोणता गोष्ट मांडायला गेले की ते आवाज वाढवतात आणि आपला आवाज बंद करण्याचा प्रयत्न करतात. त्यांना होणार काहीच नाही, आवाज बंद होणार नाही साहेब. तुम्ही चुकलेला आहात ते तर सिद्धच होत आहे, आणि तुमची त्याची साठगाठ काय असेल ते आम्हाला नाही माहित, पण ती सिद्ध होती की ती साठगाठ आहे. कारण तुम्ही आमच्याच माणसावर, एक तर वयस्कर पंच्याहत्तर वर्षाच्या माणसावर,
मी आता मी आता बोलत नाही, समजलं? आता मी काय तुमच्यासोबत बोलत नाही. तुम्ही इलेक्शन जे काही लावलंय ना,
ठीक आहे, तीस तारखेला पाहूयात आपण काय होतंय. त्यानंतर
करायचं आहे करून घ्या म्हणे आम्हाला म्हणे.
कोण म्हणे कोण म्हणे तुम्ही
पुढच्या वर्षी, अरे तो विरोधी
तुमच्या
साहेब, तुम्ही
पुढच्या वर्षी या बांधीच्या टोकापर्यंत मी वाहतीत आणतो म्हणे, मला कोणी काही नाही करू शकत.
समोर बोलला,
कोणीच नाही केलं.
सर, तुमचा निर्णय
कोणतं? थांबा ना,
समोर बोल,
काय
तुम्ही एकदमच काय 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 बोललं?
तलाठ्याच्या समोर आणि यांच्या समोर बोललाय.
सांगितलं ना आता तुम्हाला दोन वेळा सांगावं लागेल का?
कोणत्या कोणत्या अरे कोणत्या बांधीपर्यंत दोन वेळ सांगायचं म्हणजे
त्या बांधीपर्यंत, त्या बांधीपर्यंत ज्या जी आमची बांधी आहे त्या बांधीपर्यंत तो म्हणताय की मी वाहतीत जमीन आणील.
कसे लेस होऊन राहिले साहेब तुम्ही? तुम्हाला लेस व्हायचा काय अधिकार आहे?
थांबा ना. ते त्यावेळेस ठरला, त्यानं काय म्हटलं होतं? तुम्ही होते.
हो,
जर मी ह्या ते काय म्हणजे बांधीत बसतो बोलले होते, तो तो बोलला होता ना विरोधी, मी बांधीत
बांधी
ते
बसतो.
उपसतो त्यांना समजताना
थांबा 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 ना,
संपूर्णपणे त्याची बाजू घेऊन
घेतात,
बरोबर आहे,
बोलतात, याचं कारण मला पाहिजे,
थांबा, सांगू द्या.
लक्षात आहे त्यांना.
त्याला वाचवतात ते.
साठगाठ असेल
त्यांची साठगाठ
याचं कारण
साहेबांची काहीतरी.
आहे, सगळ्यात स्पष्ट दिसते यांच्या भाषेत.
पाहिजे ते त्याचे घेऊन बाजू घेऊन बोलतात.
तुम्ही यांनी हा निर्णय दिला तर त्यांनी दुसरी बांधी खोदाव,
मी कोणाच्या बाजूला बोलत नाही,
हा,
मग
मला त्याच्याशी काही
दिला बरोबर,
आजपर्यंत निकाल का लांबला साहेब?
कोणाच्या
दुसरी बांधी खोदा म्हटलं तर यांनी खोदली
तुम्ही
या प्रकरणाचा निकाल आजपर्यंत
का?
तुम्ही तुम्ही सांगितलं होतं ना,
लांबला का? टेक सगळे डॉक्युमेंटेशन यांच्या
लांबाचा नाही. थांबा थांबा,
तुम्ही सांगितलं होतं ना दुसरी बांधी त्यांनी बाजूने खोदून घ्यावी.
बाजूने आहे.
कोणती? त्याला म्हटलं होतं ना ते जे त्यानं काय म्हटलं होतं, हे बांधीला ते तुमचे वडील म्हणे, हे तुम्ही मुलगा आहे का त्यांचा?
त्यांनी हो.
हे काय म्हणे, ह्या बांधीला हात नाही लावायचा.
हा.
मग आम्ही याला काय सांगितलं यांच्यासमोर, तुम्ही होते त्यावेळेस, याला म्हटलं जर तुझं तुला जर वाहू द्यायचा नसेल तर तू इथं म्हणजे बांधी खोदू द्यायची नसेल तर तू याला याला सांगितलं आपलं तू आपल्या शेतामधलं पाणी काढून घे.
हा हा. मग त्यांनी नाही खोदली ना,
नाही तो तिथून ते एकदा
कोणाला? अहो
त्यांनी नाही खोदली ना.
काही पण त्यावेळेस तुम्ही कसं म्हटलं,
आदेशच नाही झाला ना त्याच्यात.
अरे आदेश नाही झाला पण समझोता तो दिला ना तुम्ही.
तो काय म्हणला?
तो दुसरा पहिला होय तो, त्याच्यानंतर प्रकरण टाकलं ते.
नाही नाही सर
मग त्या समझोत्याच्या नंतरही तुमच्या नियमाचे उल्लंघन झाले निर्णयाचं, तेव्हाही तुम्ही त्याला काही
तर
त्याच्यानंतर इकडे
म्हटलं
सर
ऐका ना,
नाही.
त्यावेळेस
त्याच्यानंतर दुसरं प्रकरण टाकलं, यांनी टाकलं, हा दुसरं टाकलं ते, तो काही समझोता झाला नाही, त्यानुसार कारवाई झाली नाही.
दुसरं हा हा माहिती आहे मला
हे म्हण हे मागणी केली का आम्ही मामलेदार ऍक्ट मध्ये
मग मी तलाठ्याला मी लेटर दिलं,
ते.
हे करतो, याने मामलेदार ऍक्ट मध्ये हे केली,
तलाठ्याला मी पहिलं लेटर दिलं.
हो मग हो मग
तारखा सुरू झाल्या तेव्हापासून. मग त्या तारखेनंतर ज्या दिवशी मी मोका पाहिला त्याच्यानंतर मरण पावले ना, तेव्हा मरण पावले.
हा त्याच्यानंतर
त्याच्यानंतर
चोवीस तासाच्या आत घटना घडली,
आपले तुम्ही आले होते ना, तुम्ही आले होते ना, बस तिथून दुसऱ्या दिवशी.
मी आलो होतो मोका दाखवली केली, ते फायनल झालं असतं ऑर्डर. मग त्याच्यामध्ये तुम्ही मग जेव्हाची तारीख होती तेव्हा तुम्ही
त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी
पण ते तिथं त्या दिवशी तो किती अरेरावीच्या भाषेत
आले, तुम्ही आले तुम्ही आले तू
हा
बोलला होते ना, तुम्ही बोलला ना तो अरेरावी.
नाही बोला ना मॅडम, काही तरी नका सांगत
काय नाही, कसं पाठीशी
हा नाही
जाऊ तुम्ही.
घालताय साहेब तुम्ही?
दादा
तुम्ही स्वतः
साहेब,
मी कोणाला मी कोणाला नाही घालत, मला काय करायचं नाही, मी कोणाला घालत नाही, माझा ना त्याचा काही संबंध नाही, बिलकुल संबंध नाही आहे.
ऐकणारी हजर असताना पाठीशी घालत आहे. हे स्पष्ट दिसतंय तुमची साठगाठ आहे त्याच्याशी. संबंध असा कसा नाही आहे? असा कसं तुम्ही पाठीशी घालताय?
तो प्रकरणापुरता आहे ते तेवढाच आहे ना, तर माझा काही त्याच्याशी संबंध नाही.
मी हजर होती बोलणे ऐकायला त्याचे.
दादांचा खोटं बोलताय तुम्ही,
मी मी स्वतः रागावली त्याला.
नाही नाही नाही, मी कशाला खोटं बोलू, माझा ना काही त्याचा काही
असा कसा एका
कशाला खोटं
संबंध आहे
तहसीलदारासमोर तो बोलू शकते?
बोलताय हे कारण तुम्हाला माहिती असेल, आम्हाला नाही.
नाही. नाही, मला काही माहित नाही.
दादांना खोटं बोलत
तुम्ही जे
सरळ सरळ
आहे, त्यांचे
आरोप
अलिगेशन तुमच्यावर आहे साहेब,
सपोर्ट झालंय.
हा
सरळ सरळ अलिगेशन तुमच्यावर आहे साहेब.
अरे तुम्ही जे आरोप करून राहिले ते चुकीचं आहे.
कोर्ट तिथे हजर असताना सुद्धा
आरोप करून राहिले सर,
नाही बोलला ना, मी
अरे
यांना रेस होऊन राहिलं.
सांगतो नाही बोलला म्हणून, तो शब्दच नाही बोलला तो.
आता वारंवार तुम्ही त्याचीच बाजू घेऊन राहिलेले आहे, तुम्ही
नाही तर पत्राला
दोघाही जण शांत होते, यांनी एक बाजू ऐकून गेली, त्यांनी आम्ही याला समजावून सांगितलं, तो हे जे म्हणून राहिले ते त्या बाजूत
त्याचं सुद्धा सांगतच नाहीये.
तुम्ही साहेब यांना
बोलला नाही.
दादा सांगते
समजून सांगताय सगळं,
त्यांना सांगितलं ना, यांना समजून घ्यायचं
मी हजर आहे, त्याची साक्षीदार मी
तो
काय आहे?
हजर
काही ऐकत नाही, तो हजरही राहत नाही, याच्यावर काहीच होऊ शकत नाही.
कोण कोण हजार राहत नाही?
एक मिनिट, त्यांनी यांनी त्यांना काय समजून सांगितलं त्याला?
तो समोर तो तारखेला हजर राहत नाही.
येते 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 तारखेला आले,
किती तारखेला हजर
तो
कोणत्या
सगळ्याच
काय तो हेच
तारखेला?
तारखेला आला.
म्हणत होता का मी या बांधीपर्यंत केलं काय म्हणते तर पाहतो म्हणून.
ऑर्डर शीट पाहून घ्या,
मग त्यावेळेस तुम्ही काय म्हणले
ऑर्डर शीटला पाहून घ्या.
कोणत्या तारखेला आला?
असाल?
ऑर्डर आता जे प्रकरणाचा निकाल लागेल ते अंतिम राहील.
हा म्हातारा असताना
झालं, आता काय बाजू आहे तुमच्यामध्ये काही फायदा नाही.
अंतिम राहील म्हणजे म्हणजे त्याच्या बाजूने निकाल लावण्याचा अंतिम तुमचा निर्णय आहे का?
अरे तुम्हाला काय म्हटलं का त्याच्याबद्दल?
मग तुम्ही अंतिम राहील म्हणजे काय?
जो अंतिम
तुम्हाला
तुम्ही तसं
जो निकाल लागेल त्याच्यावर सगळं अवलंबून राहील.
काय अवलंबून राहील त्याच्यावर?
हे बघा पब्लिक ना
तुम्ही वारंवार
काय काय राहील म्हणजे
माझं म्हणणं का नाही, एक नायब तहसीलदार साहेब बघा कसे
परत याही भाषेमध्ये तुम्ही त्याचीच बाजू घेऊन राहिलेले आहे.
मी पुन्हा तेच भाषा वापरून राहिले तुम्ही.
अरेरावीच्या भाषेत बोलत आहे. एक पब्लिक सर्वंट अशा रेस रेस होणाऱ्या भाषेत
संपूर्णपणे आजपर्यंतचा अनुभव माझा
तेच म्हणजे
बोलत आहे
हा आहे, सरांनी आम्हाला कुठलीही मदत केली नाही.
हम्म
वारंवार त्याची बाजू घेता.
झालं झालं.
माझ्या पंच्याहत्तर वर्षाच्या वडिलांचा अपमान यांनी केलेला आहे.
मी कोणाची बाजू घेत नाही, माझा त्याचा काही संबंध नाही.
तो पुढचा आमचा आरोपी सुद्धा अपमान करतो वारंवार, तरीही सर त्यावरती काहीही चिडीचूप राहतात, काहीही बोलत नाही.
काय चूक राहतात कसं आहे?
आणि त्यांचा भाग घेऊन
इवन मॅडमला सुद्धा तो व्यक्ती अशाच पद्धतीने बोललेला आहे.
मृत व्यक्तीच्या
कुठली बाई ही आणली या भाषेमध्ये त्यांनी मॅडमचा सुद्धा अपमान केलेला आहे. या सर्व घटनेवरती सर मात्र शांत आहे.
आणि शांतता काय आहे, काय आम्ही कायदा वर थोडी बोलणार आहोत.
शांत आहे, चुपचाप आहे, काहीही बोलत
एक शेतामध्ये पाहणी चालू असताना स्वतः नायब
नेमप्लेट घेऊन.
हे खोटं सांगून राहिले तुम्ही.
तहसीलदार एम एस भलावी साहेब तिथे हजर असताना विरोधी पार्टीचा व्यक्ती
घ्या त्याला, काय करायचं करा.
ते काय करायचं
विरोधी
खोटं सांगून राहिले.
अरे नाही, सांगत ना ते काय.
पार्टीचा व्यक्ती अर्वाच्य भाषेमध्ये सारंग दुर्गे यांच्या वडिलांशी म्हणजे वयाच्या एक जे की पंच्याहत्तराव्या वर्षी एका ज्येष्ठ व्यक्तीला अर्वाच्य भाषेत बोलत असताना भलावी साहेबांनी काहीही त्याला व्यक्तीला माणुसकीच्या नात्यानं सुद्धा त्याला दाखवलं नाही. हे कायद्याच्या बाजूला कुठेतरी अलिगेशन्स येतात आणि हे चुकीचं आहे.
पण लक्ष्मीकांत
ही यांची वर्तणूक सुद्धा चुकीची आहे आणि आजचं त्यांचं बोलणं सुद्धा चुकीचं आहे. जिथे आम्ही आमची बाजू मांडण्यासाठी इथे आलोय, इथे भेट देतोय, तर हे अलिगेशन आमच्यावरच मांडतायत की अर्वाच्य भाषेत आमच्याशी म्हणजे आवाज मोठ्या आवाजात आमच्याशीच बोलतायत.
अरे तर तुम्ही एलिगेशन ते करून राहिले, इकडे ऐकून घ्या तुम्ही एलिगेशन.
समोरचा व्यक्ती कुठेही केसमध्ये तारखेला हजर राहत नाही, त्याच्याकडे कसल्याही प्रकारचे पुरावे नाही. बांधी जी केलेली आहे ती यांच्या शेतामध्ये आहे, त्यांच्या शेतात त्याचा तुकडा सुद्धा गेलेला नाही मातीचा, खोदलेलं यांचं शेत आहे, तरी यांच्या शेतामध्ये असलेल्या बांधीमध्ये तो कचरा टाकतोय जेणेकरून ती बांधी बंद व्हावी आणि यांच्या शेतामध्ये पाणी जावं, तरी सुद्धा हे त्याला काही बोलत नाही. समझोत्याचा प्रकार होऊन सुद्धा, ऑर्डर होऊन सुद्धा समझोता होत नाही, तरी सुद्धा याच्यावर यांची काहीच ॲक्शन नाही. एवढी मोठी घटना घडली, यांचे वडील गेले, जे जीवानिशी गेले तो व्यक्ती, त्याच्यावरही यांचं काही म्हणणं नाही.
याची तक्रार सुद्धा मी तलाठी साहेबांना दिलेली.
ते गोष्टी सांगू नका असे त्यांचे वक्तव्य आहेत आमच्या मॅडम हजर असताना. ही जर प्रशासन जरी ही ही भूमिका मांडत असेल तर प्रशासनाकडे काय अपेक्षा करायची साठगाठ करण्याची? विरोधी पार्टीशी यांचे साठगाठ आहे हे लक्षात येत नाही एकंदरीत सर्व प्रकरणातून, असा माझा प्रश्न आहे मीडियाला.
अहो इकडे असा काहीच नाहीये, समजलं का? माझ्या त्याच्या काय साठगाठ आहे, काय दिसते?
असं दिसतंय साहेब सगळं सकृत दर्शनी तर हे निदर्शनास येत आहे.
असं नाही होतं का? मी त्याच्या कोणता सपोर्ट केला काय तुम्ही?
ॲलिगेशन देतात साहेब तुम्ही तिथे हजर असताना त्यांना जर अनावश्यक भाषा, अर्वाच्य भाषा वापरली,
अरे मला एक सांगा, इलेक्शन तुम्ही घेऊन करून राहिले ना, इलेक्शन तुम्ही करून राहिले ना, तुम्ही करू शकता ना, तुम्ही करू शकता ना.
मी करू शकतो ना साहेब, नागरिकांना मी ॲलिगेशन करू शकतो. हो,
हा तर मला त्याला उत्तर द्यायला लागेल ना. मग मग तुम्ही कसं नाही म्हणता?
उत्तर द्यावं लागेल.
तुम्ही फक्त तुम्हीच इलिगेशन करत राहते का?
मी कुठं म्हणलं ॲलिगेशन निघता
तुम क्यों लाते हो?
हा
करतोय म्हणून?
तुम क्यों लाते हो?
ठीक आहे ना, जो आता तीस तारीख आहे, या तीस तारखेला पाहू प्रकरणात.
नहीं नहीं, तुम लोग क्यों लाते हो? उसके सिपाही को लाने देते जाओ. अभी मैं लूंगा नहीं है, ये बोल देना उनको, ठीक है?
तीस तारीख दिली आहे ना, तीस तारीख आहे ना प्रकरणाची.
उसके
तीस तारीख आहे.
हा ठीक आहे, लागेल ना निकाल.
सिपाही लाएंगे ये, तुम नहीं लाएंगे. आपका ठीक है, आपका है.
तो हजर राहिला नाही तरी चालेल, तो हजर नसेल तरी समोरचा व्यक्ती तो म्हणजे कोणाबद्दल बोलतोय?
कोण कोण? अरे प्रत्येक तारखेत आलेला आहे ना तो.
काय तारखेला आलाय तो?
कोण कोणत्या तारखेत आलेला आहे?
कोण म्हणत आहे म्हणून ऑर्डर शीटवर पाहून घ्या,
आला असेल चुपचाप सही करून आपल्याला काम
तो आधी यायच्या आधी सही करून निघून जात होता.
काय नाही आला असेल.
ऑर्डर शीट पाहून घ्या, ऑर्डर शीट पाहून घ्या.
हे काय मी पाहिलेला,
त्याने एंट्री केली आणि तो निघून गेला.
तो निघून गेला, मी पाहिलेला
मॅडम पुढे या, बोला बोला तुम्ही, बोला
नाही,
काय?
उभे बोला.
हे शिपाई झालं.
तो. त्या आता बाबा आणि मी तो तारखेला
अरे प्रत्येक तो प्रत्येक तारखेत आला नसेल, इकडे ऐकून घ्या, प्रत्येक तारखेत आला नसेल तर तुम्ही ते वर ऑर्डर शीट पहा.
सर, फक्त समोर
तो आमच्या समोर निघाला.
आमच्या समोर निघाला सही करून, मी पाहिलेला आहे.
आठ माहीत पडत माहीत पडत ते आठ अडतीस.
आमच्या समोर निघालेला आहे.
सर, तुम्ही जर सांगितलं असेल की तारखेला ये बाबा सही कर आणि चाललं जा, तर तुम्ही दाखवू शकता की फक्त तारखेला
असं
आमच्या समोर निघालेला आहे ना.
आला म्हणून.
नाही नाही, असं थोडं ते तारखेवर आहे, त्यांनाही माहीत आहे.
अरे आमच्या समोर निघाला, तुम्ही काय सांगता?
मग मागच्या तारखेत मी पहिल्यांदा लेट आली तर तो कसा आधीच येऊन निघून गेला, मग तो का नाही थांबला मी येईपर्यंत?
कोण आला होता ना तुम्ही त्या तारखेलाही आला होता ना, आला होता ना तो तारखेला.
आला होता ना, माझ्यानंतर मी आला होता, मग मी येईपर्यंत त्याला का नाही थांबवण्यात आलं?
तो येऊन सही करून चालला जातो ना, मी पाहिलेला.
आम्हाला कसं तो येईपर्यंत थांबवत होते, मग मी येईपर्यंत त्याला का नाही थांबवण्यात आलं?
हा
या दुर्गेश्वरची पार्टी येईपर्यंत त्याला का नाही थांबवण्यात आलं?
तारखेवर आला होता ना तो, तारखेवर आला होता ना, तेव्हाच तेव्हाच माहीत झालं ते का हे मयत झाले आहे बा म्हणून.
तुम्ही पार्टी हजर राहिले साहेब असं केलं मग.
मग त्याच्या एकट्याच्या सांगण्यावरून तुम्ही वाट का नाही पाहिली दोन वाजेपर्यंत?
त्यांना सांगितलं मला ते, त्यांना सांगितलं, त्यांना सांगितलं मयत झाले म्हणून.
साहेब ते जाऊन दोन महिने झाले आता.
मला नाही माहीत समजत
ही केस त्याच्या आधीपासून चालू आहे.
नाही, वाट का नाही पाहिली?
कोणती?
ही केस जी आहे ना चार महिने आधीपासून चालू आहे. आता दोन महिनेच झाले काका गेलेला.
अरे दोनच महिने
तर मग चार महिने तुम्ही काहीच निकाल नाही दिला ना आम्हाला, कोणतीच बाजू नाही ना.
काहीच नाही का?
काय झालं?
अरे तर पहिले दिला होता ना मी
कोणता फक्त समझोता समझोताच झाला फक्त काय?
समजोता, दोन्ही पक्ष कारणाने
पण आम्हाला
त्याच्यानंतर दोन तीन तारखा
समजोता केला होता.
नव्हता मान्य ना समझोता.
मला काय ते समजोता
तुम्हाला समजो समझोत्याचं
त्याला
समजोत, अरे थांबा ना,
साहेब, तुम्ही
तुम्ही
समजोता ना
स्पष्ट भाषेत सांगायचं म्हणजे तुम्ही समझोता करण्यास सोडून सुद्धा प्रेशर केलं आमच्या काकांवर.
तुम्ही समझोताचं कामच नाही साहेब. तुम्ही
नाही वा, काहीच
मामलेदार
समझोता मग का
नाही.
ऍक्टनुसार केस
म्हणून तुम्ही मला
मला काय माहित आहे,
टाकल्यानंतरही प्रेशर दिला दिलं तीन चार तारखा आमच्या गेल्या प्रेशर देण्यात.
सांगा साहेब, समझोता जर करायचा असता तर आम्ही इथपर्यंत आलोच नसतो. समझोता जर करायचा असता ना हा गावातच झाला असता. समझोत्याच्या लायकीचा माणूस नाही येतो.
पहिला इकडे इकडे ऐक ना, नाही आहे तर पहिला जेव्हा झाला होता दोन्ही पक्षकारांना समजोता केला, आम्ही असं करतो म्हणून
नाही नाही नाही,
काय समझोता केला
त्याच्यावर मी आभार केली. तुम्हाला ते मान्य नव्हतं म्हणून सर मग नंतर म्हटले काय यायला काय म्हटलं, आम्ही
कोणाला?
म्हणजे आम्हाला समझोता मान्य नव्हताच ना.
मामलेदार ऍक्ट मध्ये प्रकरण टाकायचं आहे, टाका म्हटलं, झाली त्याची कारवाई सुरू.
समझोता जर आम्हाला मान्य असता तर आम्ही कशाला
तीन चार तारखा तुम्ही केस केलं त्यांच्यावर, हा गुन्हा झाला
आम्हाला आम्हाला समझोता मान्य नव्हता,
अरे मी तो मी थोडी मान्यता होता
असेल तर
मग तरीही तुम्ही एक समझोता
समजा तुमच्या इकडे तुमच्या वडिलांनाच हे केलं ना,
नाही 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 वडील
मान्य नव्हता आम्हाला
कोणाचा काही
आरक्षित पाहून घ्या ना, आरक्षित पाहून घ्या ना ते
मंडळ आहे, सर्व माहिती आम्हाला ते. समझोता मान्य नव्हता, सर्व मान्य नव्हतं, तरी तुम्ही निर्णय दिला त्याला की बांधी खोदून घेता, त्यांनी खोदली नाही तर तुम्ही काय त्याच्यावरती कारवाई केली?
काहीच नाही केलं.
काय.
कोर्टाचा अवमान करून सुद्धा त्यांनी काही ऍक्शन घेतलेली नाही.
काय केलं तुम्ही? पटवाराला पटवाराला पाठवलं का तुम्ही परत की यांची केस होती, बांधी खोदल्या गेली का नाही पहा म्हणून?
काहीच नाही झालं. हा
अर्ज दिला
परत यांची केस सुरू आहे म्हणून यावरती काय निर्णय दिला तुम्ही?
अरे त्या कालावधीमध्ये तसं असं झालं म्हणून सांगितलं तर मग यानं मामलेदार ऍक्ट मध्ये
त्यावर या निकाल
त्या
प्रकरण
ते नंतर झालं.
काळात नाही झालं, ते नंतर झालं.
टाकलं ना. नाही म्हणा, त्याच वेळेस घडलेली आहे ते घटना, त्याच वेळेस घडलेली घटना.
एक मिनिट, आमचे वडील असताना, आमचे बाबा असताना इथं पाच
ठीक आहे, तुम्ही बाकी बाहेर नका करू, तुम्ही या जेव्हा तारीख आहे तेव्हा बाकी करून घेऊ.
बहिशबाजी नाही करायची.
तुम्ही कशाला मग इथे भांडून राहिले?
भांडण थोडी आहे,
मग मग काय काय करायचं?
कोण भांडणार?
काय
हा
भांडण नाही.
काय करायचं? माझे एक मिनिट, माझे वडील गेले, माझं दुःख आहे.
तुम्ही ते ना, अरे तुम्ही
माझ्या वडिलांना मारण्यामध्ये जबाबदार तो विरोधी पार्टीचा माणूस आणि
प्रशासन
आणि मी असं म्हणा ना
तुमचं प्रशासन. हो, कबूल करताय?
तुम्ही तुम्ही प्रशासनाने निर्णय नाही दिला
तुम्ही.
प्रशासनाला
लवकर, प्रशासनच जबाबदार आहे.
गंमत समजताय का तुम्ही?
नाही हो, गंमतची गोष्टच नाही आहे,
प्रशासनच जबाबदार. तुम्ही निर्णय लवकर छोट्याशा गोष्टीचा
हसताय साहेब तुम्ही.
साहेब,
निर्णय नाही दिला साहेब तुम्ही.
मी हसत नाही.
अरे इकडे बा,
एवढी मोठी घटना, दुःखद घटना घडून सुद्धा हसताय साहेब तुम्ही.
माझा पहिला माझा पहिला तालुका आहे आणि मी गेल्या
तुम्ही जे एलिगेशन करून राहिले
तुम्ही फार फार
झालं
ना,
रिलॅक्स आहात तुम्ही, फार रिलॅक्स आहात तुम्ही.
मी रिलॅक्सची गोष्ट नाही ना, काय करणार होता मी?
त्याचं का त्याचं कारण आहे त्याच्यावरती तुमचं का बरं प्रेम आहे आम्हाला माहित नाही.
हा, मला काही प्रेम नाही कोणाचा ना काही नाही.
अ असल्याशिवाय बरोबर तुमचा फोन जातो पटवाऱ्याला, पटवाऱ्याचा त्याला निरोप जातो आणि मग तो बरोबर येतो आणि सही करून निघून जातो.
तुम्ही
आम्हाला का मूर्ख समजता का तुम्ही?
नाही, असं नाही होत, असं नाही होत, असं नाही होत, असं होणार नाही होत, असं नाही होत,
आम्ही नागपूरवरून इथे वेळेवरती येऊन बरोबर राहतो आणि तो दहा किलोमीटरवरून आल्यानंतर लगेच निघून जातो.
तसं नाही होत.
तसंच केलेलं आहे तुम्ही.
नाही केलाय मी.
तुमच्याच प्रशासनाने माझ्या वडिलांना मारलं.
हा, ठीक आहे.
काय सांगता गोष्टी?
ठीक आहे ना? यांनी कबूल केलं, ठीक आहे म्हणते.
ठीक आहे.